हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. आपलं कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा कोकणातल्या सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आत्ता मी चाललो, गुरं घेऊन चाललो आहे चरवण्यासाठी. आणि सकाळचा पाऊस बघ किती, आता 8:15 झालेत आणि पाऊस बघ काय भरला आहे तो. आज दिवसभर पाऊस असणारच वाटतं. आणि तीन गुरं घेऊन चाललो असेच. बघा व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे. कोकणात पाऊस 4-5 दिवस नव्हता, ऊन पडला होता आणि आत्ता परत सुरुवात केली नाही पावसाने. त्या साईडला बेरीला वगैरे सुरुवात केली नाही, नांगर वगैरे धरतायत. मित्र, आता ना गुरांना मस्त गवत पण झालं आहे चरण्यासाठी. तर ह्या मालावर आणलेत आज गुरं. इकडे चरतात मस्त गुरं.
मित्रांनो, मोराचा आवाज बघा येतो ओरडण्याचा, ह्याचसाठी येतोय, जवळपास आहे कुठेतरी. गुरं चरतात आपली. इकडे बाबांनी पण आणले नाहीत गुरं, त्यांचे तिकडे चरतात, दोन आहेत गाई आहेत, त्या पण चरतात त्या साईडला, आपली या साईडला आहेत. हे, चल तिकडं. हे. पुढं आली होती इकडं गुरा जास्त, तिकडून धावत आलो इकडे मी. तर मित्र, आता घरी जायला निघालोय, 10 वाजा आलेत. काय आज ऊन पण कमी आहे, पावसाळी वातावरण झाले सर्वीकडे. गुरं पण चरलेत मस्त. चल, हे.
शेतीची कामाला पण सुरुवात झाली. फोड वगैरे झाले, आता पेरीला सुरुवात केली नाही माणसांनी. आधुनिक पद्धतीने नांगर, पारंपरिक जुन्या पद्धतीने आपण नांगरत होतो, जसे की बैलाने, तर तशा पद्धतीने आता पण चालूच आहेत. काही काही आता ट्रॅक्टर वगैरे घेतले नाहीत, छोट्यामध्ये भेटतात ना त्यातले, कारण काय नांगर खोल काही जात नाही, म्हणून पारंपरिक पद्धतीने नांगरतात सर्वजण आता. तर मित्रांनो, आता घरी आलो, जातोय. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे येणार ज्या आपल्या कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला भेटतील. तर कमेंट नक्की करा व्हिडिओ कशी वाटली ते. त्यानंतर आता हा बघा कोकणातला नजारा. आता भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.